परांजपेंच्या फॉरेस्ट ट्रेल्सला गेलो होतो. त्यांचं आत्ता इथे पत्रकार परिषद होती म्हणून इथे त्यांची लोकं आलेली आहेत. आपण जरा त्यांच्याशी काही प्रश्न विचारूयात. साहेब, मला असं काल आपण 2-3 दिवस जे व्हिडिओ टाकले त्या व्हिडिओमध्ये काही कमेंट्स ज्या मी वाचल्या त्या कमेंट्समध्ये असं लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही मराठी बिल्डर आहे म्हणून तुम्ही खरं तर त्यांना जो काही त्रास देताय तो देताय, तर तसं तुमचं काही इंटेन्शन आहे का?
नाही हो, मराठी बिल्डर आणि बिल्डर बिल्डर असो, त्याला जातपात काही नसते.
नक्की?
मग तो हो, बिल्डर बिल्डर आहे, एक व्यवहार आहे.
बरं, तुमचं आडनाव काय?
मी भोसले सावंत.
बरं, हे भोसले साहेब आहेत, बरोबर आहे. तर हे पण मराठीच आहेत. जर हे मराठी असू शकतात तर मराठी बिल्डर जर ह्यांनाच मराठी माणसाला फसवत असेल तर त्यात प्रॉब्लेम काय? पण काय असतं माहिती आहे का, विषयाचा विषयांतर करायचा आणि मेन मुद्द्यापासून भरकटायचं, हा सगळा प्रकार असतो. बाकी तुम्हाला काय काय अजून तिथे प्रॉब्लेम्स आहेत?
काय ना, आम्ही जे प्रोटेस्ट केला होता किंवा ह्या कमेंट्समध्ये पण आम्ही बघितले, लोक म्हणतात की हे सगळे म्हणजे बिल्डर म्हणतो की हे सगळे डिफॉल्टर आहेत.
हां,
माझं म्हणणं इतकंच आहे बिल्डरला की तुम्ही जर म्हणता आम्ही डिफॉल्टर आहोत तर माझ्या नावचं किंवा माझ्या बायकोच्या नावचं एक तरी बिल दाखवा, जे तुम्ही पाण्याचा चार्ज म्हणा किंवा टाउनशिप मेंटेनन्स चार्ज म्हणा, माझ्या नावाने, आमच्या दोघांच्या नावाने केलेलं बिल आम्ही पे नाही केलं.
बर बर,
एक बिल दाखवा, मी काय पण हरायला तयार आहे.
म्हणजे बिन तुमच्या इंडिव्हिज्युअल नावावर येतच नाही.
आमच्या इंडिव्हिज्युअल नावाने आलेलंच नाही आहे बिल.
बर,
तर आम्ही जर आम्हाला बिलच आलं नाही तर आम्ही कुठून पैसे भरणार?
बरोबर आहे.
टॅक्सेशन, इन्कम टॅक्सचा कायदा काय सांगतो?
बर,
बिल दिलं पाहिजे, त्याच्यात तुमचे सगळे डिटेल्स आले पाहिजे, आयटमाइज GST invoice.
राईट, बर.
ती एक पद्धत आहे बिल बनवायची, ज्याच्यात तुम्ही कशा करता तुम्ही बिल चार्ज करताय त्याच्यात सगळ्या गोष्टी इन्क्लूड केल्या पाहिजे. बिलच नाही आहे आणि हे फक्त डिमांड नोट पाठवतात.
मी
कोण देणार आहे त्यांना पैसे डिमांड नोट?
आता तुमची प्रेस कॉन्फरन्स ऐकली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही असं म्हणत होते की सोसायटीला अख्खं पाण्याचं बिल दिलं जातं. म्हणजे तुमची मागणी होती की प्रत्येक बंगल्याला एक वेगवेगळं मीटर बसवावं, पण बसवलंय.
ऑलरेडी बसवलं आहे. हो,
मग ते काय इश्यू होता, म्हणजे ते काय पाणी लिकेज वगैरे होतं ते सर सांगत होते.
आम्ही त्यांनी तर अजूनपर्यंत एकदा एकच बिल पाठवलं आहे. आता ह्या डिसेंबरमध्ये मागच्या वर्षी पाठवलं होतं, त्याच्या आधीपर्यंत कधीच बिल आलं नाही.
बर बर,
आम्ही आमच्या पाण्याच्या मीटरप्रमाणे सगळे रिडिंग घ्यायचो दर महिन्याचं आणि 48 रुपीज 36 पैसे ह्या रेटने आम्ही त्यांना बिल ते पेमेंट ट्रान्सफर करतो.
हां, बर
आता ते म्हणतील की तुम्ही पाण्याचे बिल, पाण्याचे चार्जेस बिलाशिवाय का भरता?
बर
तर टॅक्सेशन, इन्कम टॅक्स लॉजमध्ये प्रोव्हिजन आहे की तुम्ही 10,000पर्यंतचे पैसे देऊ शकता बिलाशिवाय, 10,000पेक्षा कमी असेल तर.
बर
आणि आमच्या दुसऱ्या कायद्याप्रमाणे जिकडे माझी दुसरी हे आहे बिझनेस, मी ज्या ठिकाणी करतो तिथे आम्हाला परवानगी आहे की आम्ही $50पर्यंतचं बिल आम्ही देऊ शकतो बगैर बिल.
बर
तर ते आम्ही त्यांच्या अकाउंटला नियमितपणे टाकतो आहे.
बर
आता आला मुद्दा टाउनशिप मेंटेनन्स चार्जचा, तुम्ही आम्हाला बिलच नाही दिलं आहे.
बर,
तुम्ही सोसायटीला करा किंवा आणि कुठल्या XYZला करा, आमचा त्याच्याशी संबंध नाही आहे.
बरोबर
जर तुम्हाला पैसे नाही आले त्यांच्याकडे, तुम्ही त्यांची मानगूट धरा, आमच्यावर कशाला करताय?
बरोबर
आम्हाला डिफॉल्टर म्हणायचा हक्क कोणी दिला तुम्हाला?
बरोबर.
तुम्ही आधी बिल दाखवा, आम्ही कायद्याने बोलतोय.
माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही बिल द्या आणि तुमचे पैसे घेऊन जा त्याच दिवशी.
तुम्ही तिथे बंगला वगैरे घेऊन किती वर्ष झाली?
आम्ही 2018मध्ये आम्हाला पोझिशन मिळालं.
मग कन्व्हेन्स डीड वगैरे काही झालेलं आहे वगैरे?
नाही, कन्व्हेन्स नाही झालं अजून.
अजून काहीच नहीं. ये जो बंगलोज है, ये बंगलोज का कन्वेंस डीड हो चुका है, आप जो
नाही,
नहीं, नहीं हुआ।
सोसाइटी में रहते हो, और क्या इश्यूज है इसके बारे में?
इसका इश्यू ये है कि हम बोल रहे हैं कि आईटीपी के मॉडल रूल्स के हिसाब से कन्वेंस करो।
अच्छा.
मतलब सोसाइटी के अंदर का जो कॉमन स्पेस है वो हमारे बीच में डिवाइड होगा, कन्वे होगा। बिल्डर ये बोलता है कि मेरे हिसाब से आप कन्वेंस करो, जो आपका कंपाउंड वॉल है उसके अंदर आपका, बाकी मेरा,
अच्छा,
ताकि वो एफएसआई, फ्लोटिंग एफएसआई का फ़ायदा ले, आगे बढ़ाएगा, कुछ भी करेगा।
ओके ओके ओके.
हमारे सोसाइटी के अंदर हमारा कोई हाथ नहीं।
वैसे भी आपके बंगलोज जो रहेंगे उसका भी एफएसआई उन्होंने दूसरी जगह पे यूज़ किया ही होगा.
किया ही होगा, ज़रूर किया है, अभी तो कर रहा है वो।
हाँ, तो भी सर्विसेज और सुविधा के बारे में बोम्बा बोम्ब है.
हाँ, है ही ना।
पानी की क्या दिक्कत है?
पानी की दिक्कत ये है कि बंगलों में वाटर टैंक्स नहीं है।
अच्छा,
अच्छा जी, तो आप स्टोर भी नहीं कर सकते। बाय the way इसने काट दिया, नहीं काटा तो भी सपोज ब्रेकडाउन हो गया तो पानी नहीं है हमारे पास।
हाँ, अच्छा,
बाल्टियाँ भरो, नीचे भुगाव में जाओ, पानी लेके आओ बाल्टियों में, गाड़ी की डिक्की में भर के। और हाँ, क्योंकि टाकी नहीं है, स्टोर नहीं कर सकते, ना अंडरग्राउंड ना ओवरहेड।
क्या बात कर रहे हो? ओके ओके ओके
ओके, ये हम बिल्डर साहब ने नहीं दिया इस आश्वासन पे कि पानी रुकेगा नहीं कभी।
ओके. आपके इतनी बड़ी टाउनशिप है, अस्पताल की क्या हालत है?
कोई हॉस्पिटल नहीं है, क्योंकि सेल्स ऑफिस बना हुआ है हॉस्पिटल की जगह जो दिखाई थी।
क्यों, क्या बात कर रहे हो?
आप बिल्कुल आप
अस्पताल की जगह पे सेल्स ऑफिस बना के रखा है.
नक्शे चेक कर सकते हैं।
ऐसी हालत आहे, अशी परिस्थिती, जिथं हॉस्पिटल डिक्लेअर केलेलं होतं तिथं त्यांनी सेल्स ऑफिस उभं करून ठेवलेलं आहे.
हाँ, इक्वेस्ट्रियन
जर अशी परिस्थिती असेल तर मग एखाद्या माणसाने आवाज उठवला तर चुकलं काय? सहसा काय असतं की सर्वसामान्य नागरिक आवाज उठवायला घाबरतो किंवा एवढ्या मोठ्या बिल्डरच्या अगेन्स्ट जायला घाबरतो, पण काही लोक आवाज उठवत असतात तर याचा अर्थ ती लोक काय फक्त बिल्डरला त्रास द्यायचा म्हणून नाही.
पुलिस स्टेशन
बाकी काही इश्यूज असतील ते आपण चर्चा करूयात. काय तू बेसिकली और कुछ इश्यूज आप कल परसों बता रहे थे कि जो क्लब हाउस है उसके बारे में भी आपसे पैसा लिया गया और
क्लब हाउस के, हाँ, लाइफ टाइम मेंबरशिप चार्ज लिया गया।
अच्छा, कितना लिया?
ओके, 1.5 लाख रुपए।
ओके
ओके, पर और उसके बाद वो उसको वो अपना एक रेस्टोरेंट और पार्टी हॉल टाइप बना दिया अपने मन से, राइट।
okay ओके
तो उस पर हमारे कोई राइट्स नहीं है। अभी बोलता है कि उसको क्लब अगर चलाना है तो फिर वापस फी भरो उसके लिए।
ओके.
ओके, दूसरी बात, 12 बजे तक म्यूज़िक बजता है
Late night
late night, police कंप्लेंट कर रखे है
जोरात
हो का? तो तुम्ही मध्यंतरी मला व्हिडिओ दाखवला होता, मी परवा आलो होतो त्यावेळेस तुम्ही मला व्हिडिओ
हमने सब। हाँ,
रात्री 12-12 वाजेपर्यंत लाऊड म्युझिक, ओरडाआरडा, किंचाळ्या किंचाळी चालू.
दाखवला होता.
म्हणजे थोडक्यात ते नाईट क्लब करून टाकलेलं आहे त्यांनी.
बरं. आणि फक्त सोसायटीच्या लोकांनाच क्लब प्रोव्हाइड केला जातो का बाहेरच्या लोकांना?
आणि डिस्टर्बन्स.
Public
सुरुवातीला तर सांगितलं होतं की फक्त टाउनशिपसाठी आहे तो, आणि आमच्याकडनं काही लोकांकडनं 1.5 लाख, आमच्याकडनं 3 लाख घेतले, असे सगळ्यांकडनंच घेतले टाउनशिपच्या.
हां, बर. म्हणजे प्रत्येकाकडनं वेगवेगळी अमाऊंट घेतली, म्हणजे जसं क्लायंट असेल तसं त्याला लुटायचं.
हां, काय घेतली असेल त्यांनी ते.
as per house size, as per house size.
<laughs>
अच्छा.
और पैसा देखता है ना। <laughs>
<laughs>
आणि आता तो क्लब म्हणजे तिथे तुम्ही जाल बघा, ते जिम अक्षरशः घाणेरड्या कंडिशनमध्ये आहे, स्विमिंग पूल फुटका आहे, इक्विपमेंट सगळे खराब झालेले आहेत, मग तिथे कोण व्यायामही करणार नाही जाऊन, अशातली परिस्थिती आहे.
बर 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 बर
आणि त्या क्लबचं म्हणजे तुम्हाला सांगतो, फॅमिली घेऊन जाऊन बसणं मला नाही वाटत, मी तरी माझी फॅमिली तिकडे नेणार नाही, कारण इतका धिंगाणा आणि बाहेरचे लोक असतात.
बर.
परिस्थिती अशी की आम्हाला ती त्या रस्त्याने चालायला रात्रीची भीती वाटते, कारण क्लबमधनं येणारे दारुडी लोकं जी बाहेर जातात, बाहेरचे लोकं ते कसे नशेत असतात.
हं.
तुम्ही आता फुटपाथ बघितलेच काय, तर फुटपाथवर चालण्यासारखे नाहीच आहे, माणूस रस्त्यावर चालणार.
बरोबर.
उस फुटपाथ की वजह से एक बच्ची 13-14 ईयर ओल्ड साइकिल पे थी, ढलान पे, वो गड्ढे में गिरी, वो उसका एक आंख फूटा है।
हां हां. अच्छा. हां. अच्छा.
10 लाख रुपए का क्राउड फंडिंग करके उसका हॉस्पिटल बिल भरना पड़ा है।
क्या बात कर रहे हैं.
हाँ, इन्होंने एक पैसा नहीं दिया।
अच्छा.
ओके, फुटपाथ कैसा है आज भी आपने देखा है। 3 टियर सिक्योरिटी, 5 दफ़ा हमारे सोसाइटी में ब्रेक इन हुआ है,
दरोडे पडलेत, पाच पाच घरं फोडले
अच्छा.
ऐसा हाल है। पुलिस चौकी होनी चाहिए, किधर है?
नाही आहे.
पुलिस चौकी भी नहीं है अंदर.
नहीं, हॉस्पिटल नहीं है। और जबकि 2 पूरे बिल्डिंग सोसाइटीज़ सीनियर सिटीजन्स के हैं।
परांजपे जी का एक आथश्री करके है, वो भी प्रोजेक्ट है क्या आपके अंदर, सोसाइटी के अंदर?
हाँ है ना, दो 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 सीनियर सिटीजन, उधर भी नहीं है हॉस्पिटल।
वहाँ पे सीनियर सिटीजन है सब, वहाँ पे भी कोई हॉस्पिटल नहीं?
और वहाँ क्या बोलते हैं कि एम्बुलेंस की आवाज़ से वो डिस्टर्ब हो जाएंगे, इसलिए नहीं किया है।
हाँ. अच्छा, और पुलिस चौकी किस लिए नहीं होनी चाहिए?
नहीं, क्योंकि चोर लोग आएंगे, चोर लोग आएंगे थाने में, इसलिए।
म्हणजे बाहेरचे चोर लोक.
पोलीस चौकी याच्यासाठी बनवली जात नाहीत कारण की गुन्हेगार लोक पोलीस चौकीमध्ये येतील. अरे हे कुठलं लॉजिक आहे? हा, हे काल मी यांच्याशी गप्पा मारत असताना मी ते लॉजिक जेव्हा ऐकलं त्यावेळेस मलाच हसायला आलं.
हाँ, और जो जिसको हार्ट अटैक आ रहा है वो एम्बुलेंस की आवाज़ से घबराएगा वो।
हां, ओके.
अरे यार क्या बात करते हो।
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांचा फायर ब्रिगेड बघा, सकाळपासून झाडांना पाणी घालत असतो, दुपारी पाणी घालून टाकी रिकामी झाली असेल फायर ब्रिगेडची, बिल्डिंगमध्ये आग लागली तर पाणी कुठनं मारणार आहेत ते?
हां हां, बरोबर.
म्हणजे त्या फायर ब्रिगेडची ही परिस्थिती आहे.
बर.
तुम्हाला एक फायर इंजिनने चालणार आहे का?
एक बुड्ढी फायर इंजिन है, वो पानी देने
2 इंजिन पाहिजे
आता
पौधों को पानी।
एवढ्या मोठ्या टाउनशिपला.
तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या त्या दोन लेडीज होत्या, त्या दोन लेडीज एक गोष्ट मला सांगताना मला खूप हे झालं की 100 फ्लॅटची जर स्कीम आहे तर त्याच्यातल्या 100च्या 100 लोकांचा मेंटेनन्स एकत्र भरून त्यांना द्यावा लागतो आणि 20 लोकांचा मेंटेनन्स नसेल तर ते पैसे घेत नाहीत आणि फाईनवर फाईन लावतात. ही वस्तुस्थिती खरी आहे का तिथे?
फाईन तर सगळ्यांनाच, हां, ते फाईन लावायच्या धमक्या देतात, फाईन लावतात, काय नाही तर कोर्ट केस करायच्या धमक्या देत बसतात.
हाँ ऐसा ही है, सेम।
ते
खरं तर जर 100 फ्लॅट्स असतील तर 100 फ्लॅट धारकांकडनं इंडिव्हिज्युअली त्यांनी खरं तर त्यांनी मेंटेनन्स चार्जेस घेतले पाहिजेत. पण काय करतात की एकाच बिल्डिंगला वन टाईम म्हणजे एकच फक्त चार्ज करून टाकतात आणि बिल्डिंगमधल्यांनी ते पैसे गोळा करायचे आणि द्यायचे.
हो.
समजा त्यातल्या एखाद्यानी नाही दिलं तर तो क्लेम पूर्णपणे त्या सोसायटीवर होतो. अशा पद्धतीने जर काम केलं तर मी 100% सांगतो की मेंटेनन्स गोळा करता करताच जीव जाणार आहे.
नाही, आणि खऱ्यामध्ये बाकीच्या जिथे आमच्या इतर ठिकाणी प्रॉपर्टीज आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी काही टाउनशिप्समध्ये आहेत, काही ठिकाणी बंगले आमचे जे आहेत ते अशा टाउनशिपमध्येच आहेत.
बर,
तर तिकडे बिल्डर जो आहे, म्हणजे ती जी टाउनशिप मॅनेजमेंट जी आहे ती डायरेक्ट आम्हाला मालकाला बिल करते, ना की सोसायटीच्या थ्रू करते.
बिल करते. बरोबर.
हे इथे यांचं नवीनच आहे काहीतरी.
तुम्ही पुण्याव्यतिरिक्त अजून कुठं कुठं राहता?
आम्ही मुंबईत असतो, परदेशात असतो.
बर, म्हणजे तुम्हाला फक्त असा पुण्यातलाच अनुभव आहे असा नाही आहे की तर तुम्ही अजून 4 ठिकाणी तुमची घरं आहे, तुमचं जाणं येणं आहे, त्यामुळं तुम्हाला माहिती आहे की एक्झॅक्टली कसं मेंटेनन्स केला पाहिजे.
नाही नाही नाही, बाकी ठिकाणी मुंबईतही आमची दोन मुंबईत फ्लॅट्स आहेत. हो हो हो, पुण्यातही इतर ठिकाणी आहेत, नांदेड सिटीमध्ये घर आहे, पुण्यात पलेडियममध्ये आणि इतर बऱ्याच आमचे 5-6 प्रॉपर्टीज पुण्यात आहेत, मुंबईत 5-6 प्रॉपर्टीज आहेत, साताऱ्याला आहे, गावाला आमच्या भरपूर जमीन जुमला सगळे आम्हाला माहिती आहे काय चालतं ते.
बरोबर बरोबर.
हे असला प्रकार आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
बर, म्हणजे काही नवे नवखे लोक नाही आहेत की आजच पुण्यामध्ये आले आहेत, पहिल्यांदाच प्रॉपर्टी परचेस करतोय, अशामधलीही लोक नाही आहेत.
आणि सगळी सुशिक्षित लोक आहेत हो,
मैंने
बरोबर आहे.
सुशिक्षित शिकलेली लोक आहेत,
भी 2 फ्लैट लिए IV estate Kolte Patil Wagholi में, ऐसा तो नहीं है।
अच्छा, हो,
कायदा सगळं माहीत असलेली, टॅक्स भरणारी, आम्ही 100% टॅक्स कंप्लायंट लोक आहोत.
बर,
त्यामुळे आम्ही हे असले बगैर बिलचे भानगडी आम्ही नाही करणार. बिल दे आणि मग बोल. हे जे म्हणतायत की तुम्ही डिफॉल्टर आहेत, दाखवा ना, पुरावे द्या ना डिफॉल्टरचे.
पुरावे द्या, खरी गोष्ट आहे.
माझ्या नावचं बिल द्या, माझ्या बायकोच्या नावचं बिल दाखवा, देतो पैसे. नाही दिलं तर काहीच नाही ना.
परांजपे साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही त्यांचे बिल जे काय असेल ते इंडिव्हिज्युअली द्या, विथ GST द्या, सगळे ते बिलं द्यायला तयार आहेत आणि हा विषय लवकरात लवकर मार्गी लावा अशी मी परांजपे साहेबांना हात जोडून विनंती करतो.
सगळे डिटेल्स पाहिजे त्याच्यावर.